Red costume, Atul Daware Sangli blue costume.
Sunil Kakad यांना विनंती करतोय, आपण या ठिकाणी विजेता पैलवानांना त्यांच्या गळ्यामध्ये पदक देऊन सन्मान करायचा आहे. यानंतर तृतीय क्रमांक प्रथमेश विस्पुते. प्रथमेश विस्पुते कोण आहे रे? अरे प्रथमेश विस्पुते, रामभाऊ काका दांडगे यांना विनंती करतोय.
मध्यंतरानंतर गुणफलक लाल दोन निळा दोन.
द्वितीय क्रमांक प्रेम तोकडे नाशिक, राजभाऊ चंदवाडे यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. प्रथम क्रमांक अठ्ठेचाळीस किलोग्रॅम वजन गटातील केतन चौगुले कोल्हापूर, कोल्हापूर जिल्हा दत्तूमामा दांडगे यांना विनंती करतोय, कृपया आपण विजेता पैलवानांचा या ठिकाणी अभिनंदन करून मानाचं सन्मानाचं पदक त्यांना बहाल करावं. याला म्हणतात खरोखर कुस्तीवरती निष्ठा आणि प्रेम, कारण राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावणं काही साधं काम नाही खऱ्या अर्थाने. यानंतर एकावन्न किलो फ्रीस्टाईल वजन गटातील विजयी पहलवान साहिल सचिल जुंदरे नाशिक, सुमित रमेश गवळी धुळे, प्रेम सुभाष वीर कल्याण व आदर्श कांबळे कोल्हापूर. हा
ब्याण्णव नंतर एकशे दहा किलो तयारी लागायचंय.
विठ्ठल भाऊ सुरे महाराष्ट्र पोलीस छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस दलातील विठ्ठल भाऊ सुरे, जरा आपण माईकशी संपर्क साधा.
सुमित गवळे, साहिल कोण आहे?
कोच कोच खाली बसा तिथं तुम्ही.
प्रेम कोण आहे? एकावन्न किलो वजन गटातील प्रेम सुभाष भोईर,
कोच खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
प्रेम सुभाष भोईर,
पॅसिव्ह दाखवा. खाली बसा, खाली बसा.
आदर्श कांबळे,
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये
साहिल सचिन सुंदरे,
गुंड सर, गुंड सर चॅलेंज आलेलं आहे मॅट क्रमांक सी वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टोम आदित्य
गणेश नरोडे यांना विनंती करतोय. खुलताबादची पूर्ण गँग जरा आपण इकडे, खुलताबादवाले
गुंड सर मॅट क्रमांक तीन वरती चॅलेंज आलेलं आहे.
सूरज जमादार
गणेश नरोडे,
आदित्य जाधव कोल्हापूर प्रथम क्रमांक.
सूरज जमादार कोल्हापूर अंतिम फेरीमध्ये प्रवेश. दहा किलो
गणेश नरोडे, विनोद शिरभैये, गोपाल बमनावत, नागे पाटील,
पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचंय. Rudra Neman Pune red costume,
एकावन्न किलो असलम शेख हातवरकर,
जग Jagjit Singh Godse Solapur blue costume.
Omkar Manoj. हा पाठीमागे चला, इथले इथं पाठीमाग कोणी उभं राहू नका. चालू कुस्तीनंतर Shubham Pisal Ahilyanagar red costume, Atul Daware Sangli blue costume. Final Kedar Kamble Kolhapur red costume, Yuvraj Kamanna Kolhapur blue costume.
Sahil Sachin Jundre Nashik तृतीय क्रमांक. गणेश नरोडे यांना विनंती करतोय. यानंतर सुमित रमेश गवळी, विनोद शिरभैये, विठ्ठल भाऊ सुरे आणि गणेश नरोडे दोघे मिळून या विजेता पैलवानाचा सन्मान सत्कार करतायत.
Challenge successful, red one. A
Sumit Ramesh Gawali, Vinod Shirbhaiye, विनोद भाऊ शिरभैये आपल्याला विनंती, कृपया आपण या ठिकाणी सन्मान करावा. प्रेम सुभाष भोईर द्वितीय क्रमांक. गोपाल बमनावत यांना विनंती आहे. द्वितीय क्रमांक प्रेम सुभाष भोईर पलीकडच्या बाजूला. हा, प्रथम क्रमांक आदर्श कांबळे.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज मगदूम कोल्हापूर अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
गोपाल बमनावत चला.
रुद्र नेमान चला रेड कास्ट्यूम मध्ये, जगदीश सिंह गोडसे ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये चला.
प्रथम क्रमांक आदर्श कांबळे कोल्हापूर. नागे पाटील यांना विनंती करतोय. नागे पाटील. रवींद्र माने यांच्या हस्ते सत्कार करतोय धुळे. ठीक आहे. यानंतर पंचावन्न किलो वजन गटातील फ्रीस्टाईल मधील हा रसूल पटेल, बाबूलाल पटेल, शब्बीर पठाण आणि रफिक पटेल या मान्यवर मंडळींना मी विनंती करतोय, कृपया आपण आपण व्यासपीठावर यावं.
चालू चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो repechage round,
हा, ही पंचावन्न.
सनी बीड सुवर्ण पदकाचे मानकरी.
Suraj Satkar red costume, Rishikesh Landge blue costume, Chaitanya Salunke red costume, Satyam Jadhav blue costume तयार राहायचंय.
Rasul Patel, Babulal Patel, Shabbir Pathan, Rafiq Patel. हा, फास्ट फास्ट ले ले. तुम्ही काय करा, याच्यावर नाव टाकून द्या मला, कोण कोण देणार तुम्ही पहिले. एक झाले माझ्या.